बातमी आहे बारामतीमधून. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती महोत्सवानिमित्त बारामतीत शिव फुले शाहू आंबेडकर प्रतिष्ठानच्या वतीने विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. गुरु शिष्य जयंतीनिमित्त शिव फुले शाहू आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून प्रतिष्ठानच्या वतीने अभिवादन करण्यात आलं. आजपासून सलग 5 दिवस या सामाजिक उपक्रमांचं आयोजन असणार आहे. दरम्यान आज 11 एप्रिल रोजी सौजन्य हिंदलॅब बारामती अंतर्गत रक्त तपासणी शिबिर, पुणे संचालित मोफत मोतीबिंदू निदान व नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन अनंत आशानगर येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होलार समाज मंदिर या ठिकाणी करण्यात आलं होतं. दरम्यान या शिबिरास नागरिकांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. शनिवार 12 एप्रिल रोजी शासकीय उपजिल्हा रुग्णालय येथील रुग्णांना फळे वाटप, रविवार 13 एप्रिल रोजी अभिवादन रॅली तसेच सोमवार 14 एप्रिल रोजी लाडू वाटप कार्यक्रम घेण्यात येणार असल्याची माहिती शिव फुले शाहू आंबेडकर प्रतिष्ठानने दिली. Suraj Devkate, star Maharashtra news, Baramati.